शेतकरी बंधू बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला व्हिडिओ चाललेला आहे. श्री बाळू खंडेराव शिंदे सर, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणेसाठी साठ किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. अडीच वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून दीड ते दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होते. क्रॉस पॉलिनेशन, संकरित हायब्रीड जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. अडीच वर्षाचं रोप आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ, सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. Malaysian green dwarf cross pollination, संकरित हायब्रीड अशा प्रकारचे लो जे लोडिंग चाललेलं आहे हे कांबळेश्वर, तालुका बारामती, पुणेसाठी लोडिंग चाललेलं आहे. तर शेतकरी बंधूंना ही जी रोपं आहेत ही तेराशे रुपयानं घरपोच येतात. साठ किलोच्या बॅगमधलं रोप आहे. नारळ शेती जर म्हटलं तर पूर्व पश्चिम लागवड, पंधरा बाय पंधरावरती लागवड, एकरामध्ये दोनशे रोपं. रोप लावल्यापासून दीड ते दोन वर्षात उत्पादन चालू. नर्सरी शासनमान्य, अनुदानला बिल. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जे शिंदे साहेबांचं लोडिंग चाललेलं आहे तर ह्याच गावामध्ये आपली कांबळेश्वरमध्ये पण लागवड आहे. कारण नारळ हा शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणार पीक आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत त्याचं उत्पादन आहे. नारळ शेती जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये येणार पीक असल्यामुळं शेतकरी बंधूंना एकदा लावल्यानंतर आपल्याला शेताच्या बांधाला दहा जरी रोपं लावलीत तरी आपल्याला प्रत्येक वर्षी एक लाखाचं उत्पादन मिळतं आहे. नारळ म्हटलं तर कुठलाही भाग वाया जात नाही. शाळेसाठी पण, खोबऱ्यासाठी पण, किंवा आपण नारळापासून सुके खोबरं पण विकू शकतो. त्याचबरोबर त्याचं खोबरेल तेलही बाजारात चांगली मागणी आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये श्री आदमापूर क्षेत्र जे आहे बाळूमामांचं, तिथं रोजचं दोनशे ड्रम हे खोबरेल तेल निघत असतं आणि तेवढेच भाविक लोक हे शंभर रुपयाने एक बॉटल, जी बिस्लरीची एक लिटरची बाटली असत्या, शंभर रुपयानं एवढ्या मोठ्या प्रमाणात खोबरेल तेलाचा इथं जर आपल्याला जो विक्री होत असते तर अशा प्रकारे आपण जर शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधाला जरी दहा रोपं लावली तर प्रत्येक वर्षी आपल्याला एक लाखाचं उत्पादन येते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेताच्या बांधावरती दहा तर रोपं कमीत कमी लावा.
सुरेश या की भगवान पावसाच्या आधी बाहेर निघू इथनं, या अडकल आणि गाडी.
रोप दिल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून काढलेली आहेत. बघू शकता आता जे रोप आणायचं चाललेलं आहे साठ किलोच्या बॅगमध्ये आहे. झाडांच्या मुळांची वाढ जास्त झाल्यामुळे पिशव्या फाटलेल्या आहेत. त्यासाठी अशा प्रकारे त्याला आपण डबल पिशवी मारून बांधलेलं आहे. कारण ह्या रोपांचं म्हणजे ज्यावेळी अडीच के वर्षाचं रोप.